या बातमीचे प्रायोजक आहेत Patel Car Decor and Accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहर व परिसराच्या वातावरणात शनिवारपासून कमालीचा बदल झाला आहे. किमान तापमानात घट झाल्याने वातावरणात थंडीचा जोर वाढला आहे. शनिवारी 18.6 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाल्यानंतर आज सोलापूरच्या किमान तापमानात घट झाली आहे. आज सोलापुरात 31.8 अंश सेल्सिअस कमाल तापमान तर 15.6 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली आहे. शनिवारच्या तुलनेत काल थंडीचा जोर वाढल्याने सायंकाळी 6 पासूनच गारवारा आणि थंडी जाणवत होती. सकाळी 10 वाजेपर्यंत वातावरणात गारवा राहू लागला आहे. पुढील 2 दिवस आणखी थंडी वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मंगळवारी 11 नोव्हेंबर व बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी सोलापूर शहर व परिसरात 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान किमान तापमान राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. थंडीचा जोर वाढत असल्याने स्वेटर, मफलर यासह गरम कपड्यांचा वापर वाढू लागला आहे. नोव्हेंबरचा पहिला आठवडा संपत आला तरीही थंडी जाणवत नव्हती. शनिवारपासून सोलापूरच्या वातावरणात बदल झाल्याने आज दिवसभर बाजारात गरम कपड्यांच्या खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी वाढली होती.